तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण चर्चा करूया की नेमकं बाबा Dragon Fruit तर लावायचं आहे, पण Dragon Fruit कुणी लावावं? तर मित्रांनो, हा प्रश्न अतिशय म्हणजे महत्त्वाचा आहे. तर Dragon Fruit कुणी लावावं म्हणलं तर हे बघा, सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट तर लागते. त्याच्यामुळं जर सुरुवातीला एक चार ते पाच लाख रुपये जर तुमच्याकडं एकरभरासाठी खर्चायची तयारी असेल तर Dragon Fruit अतिउत्तम आहे. बरं ठीक आहे, पैसे तर आहेत, नंतर काय पैसे आहेत मित्रांनो, जर पाण्याची कमतरता आहे तरी पण फळबाग लागवड करायची. द्राक्ष झालं, द्राक्षाला भरपूर पाणी लागते, डाळिंबाला पाणी लागते, पपईला पाणी लागते, सगळ्याला लागते. तसं Dragon Fruit एक अति म्हणजे एकुलतं एक पीक असेल मी तर म्हणतो की पावसाळ्यात येतं आहे, ज्यावेळेस फ फळं येतात त्यावेळेस आपला पाऊस तर असतेच, पावसामुळे फळं निघून जातात ऑलरेडी, काय विषय नाही. आणि उन्हाळ्यात त्याला एकदम म्हणजे अतिशय पाणी द्यायची गरजच नाही, अतिशय गरजच नाही म्हणजे डायरेक्ट काय बंदच करून नाही चालत, पण एक आठ ते दहा दिवसाला एक तासभर जरी दिलं तरी भरपूर पाणी होते. त्याच्यामुळं जर पाण्याची कमतरता असेल, आता आम्हीच आमचंच पाहू शकता तुम्ही, आम्ही म्हणजे धाराशिव जिल्हा, धाराशिव म्हणजे मराठवाडा, तुम्हाला तर माहिती मराठवाड्याच्या पाण्यासाठी काय हाल आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो जर पाणी कमी तर अतिउत्तम आहे Dragon Fruit, तुमच्यासाठी अगदी Dragon Fruit हे वरदान ठरू शकतं. दुसरी गोष्ट, सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट केली, वन टाईम इन्व्हेस्टमेंट चार ते पाच लाख रुपये करायची, नंतर जास्तीत जास्त वर्षाला तुम्हाला एकरी पन्नास ते साठ हजार रुपये खर्च. ते पण काय ह्याचा आपलं प्रिकॉशनरी एक फंगीसाईड घ्यायचं, इन्सेक्टिसाईड घ्यायचं पंधरा दिवसाला, जास्त तर काही गरज नाही, परंतु एक आपलं प्रिकॉशनरी म्हणून घ्यायचं. दुसरी गोष्ट म्हणजे आपण ह्याच्यासाठी तणासाठी, तणासाठी तर आपण आता पाहू शकता इथं आपण तणनाशक वापरतो किंवा मग एकदा तणनाशक एकदा बाया लावून काढून घ्यायचं, हे झालं तणाचं झालं. त्याच्यामुळं मित्रांनो फक्त सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट आहे, नंतर काय जास्त खर्च नाही. ही दुसरी गोष्ट झाली. तिसरी गोष्ट म्हणजे रिस्क कमी आहे. Dragon Fruit म्हणलं की रिस्क अतिशय कमी आहे. आता डाळिंबाचं तुम्हाला तर माहितीच आहे हाल कसे आहेत ते, त्याला आला अख्खी बाग गेली, द्राक्ष तोडायला आले तर गारपीट झाली, अख्खी बागची बाग खाली पडते. तसं मित्रांनो ड्रॅगन फ्रूटला काय टेन्शन नाही. काल रात्री मरणाचा पाऊस झाला आहे, हे बघू शकता आपण पाय किती बुडते तर, पण काय फरक पडत नाही. हो काय फळं आहे अशीच सेटिंग, काहीच विषय नाही एकदम. त्याच्यामुळे मित्रांनो रिस्क नावाचा काय प्रकार नाही. फा हा थोडंफार आपलं रेटमध्ये कमी जास्त होईल की बाबा जर बाजारात आवक वाढली तर रेट कमी होतील, परंतु तुम्ही लॉसमध्ये तर कधीच जाणार नाही. ही झाला तिसरा फॅक्टर म्हणजे रिस्क अतिशय कमी आहे. चौथा फॅक्टर म्हणजे मेहनत. डाळिंबावाल्यांना आणि द्राक्षावाल्यांना तर आपला सॅल्यूट आहे बाई, किती मेहनत करते चायला. प पाऊस आला, आबाळ आलं, उठला गेला स्प्रे माराय, इथं ड्रॅगन फ्रूटला तसले काहीच विषय नाही. दहा ते पंधरा दिवसाला एक स्प्रे घ्यायचा आपला प्रिकॉशनरी, ड्रिपमधून सोडायचं फंगीसाईड, जास्त काय टेन्शन नाही. मेहनत अतिशय कमी. एक पंधरा दिवसाला दहा दिवसाला हार्वेस्टिंग येते, तेवढी हार्वेस्टिंग करायची, मार्केटला माल पाठवला, विषय संपला. त्याच्यामुळे मित्रांनो एकतर सुरुवातीला इन्व्हेस्टमेंटसाठी पैसे पाहिजेत तुमच्याकडं, दुसरी मेन गोष्ट तुमच्याकडं जर पाणी कमी असेल तर अतिउत्तम, तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला मेहनतीची जास्त गरज नाही, आणि चौथी मेन गोष्ट म्हणजे सुरुवातीला तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा आणि नंतर एकदम म्हणजे अतिशय कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त एक पन्नास ते साठ हजार रुपयात तुमचं एकरभरचं रान तर आरामात वर्षभर मेंटेनन्स निघू शकतो. Thank you मित्रांनो. जर लागवड करायची असेल तर या गोष्टींचा विचार करा. Thank you.